नागपुरात महात्मा गांधी यांचे पणतू Tushar Gandhi यांच्या नेतृत्वाखाली संविधान सत्याग्रह पदयात्रा निघाली. Deekshabhoomi ते सेवाग्राम अशी ही पदयात्रा निघालेली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, सुषमा अंधारे, अनिल देशमुख, काँग्रेस आमदार विकास ठाकरे यामध्ये सहभागी झाले. सामाजिक न्याय, शांतता आणि लोकशाही मूल्यांच्या रक्षणासाठी पदयात्रा निघालेली आहे.
तर संविधान सत्याग्रह यात्रा ही महाविकास आघाडी किंवा एखादा पक्ष, एखादी व्यक्ती असं म्हणण्यापेक्षा ज्या ज्या व्यक्तीचं संविधानिक मूल्यांवर प्रेम आहे, ज्या ज्या व्यक्तींना इथल्या हुकुमशाहीचा तिटकारा आहे, ज्या ज्या व्यक्तींना स्वायत्त यंत्रणांचा चाललेला दुरुपयोग बघवत नाहीये, त्या प्रत्येकाच्यासाठी ही यात्रा महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे आजपासून आम्ही समस्त बहुजनांचा ऊर्जा स्रोत असणाऱ्या दीक्षाभूमीला अभिवादन करून या यात्रेला सुरुवात होत आहे आणि दोन तारखेपर्यंत ही यात्रा गांधी जयंतीला वर्ध्याला पोचत आहे.
आपण बघताय इथे काँग्रेसचे नेते आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, एन सी पीचे नेते आहेत. आम्ही काल आमच्या स्टेजवरती पण होते आणि सगळे सिव्हिल सोसायटीचे का कार्यकर्ते आहेत. हे सगळेच भारताचे नागरिक आहेत आणि हे सा सत्या संविधान सत्याग्रह पदयात्रा भारतच्या नागरिकत्वाला पाठ पाठबळ देण्यासाठीची आहे.
संविधान सत्याग्रह यात्रा नेमका काय संदेश द्यायचा या संदेशाच्या माध्यमातून ठिकठिकाणी जाते आहे?
की आपलं लोकतंत्र संविधानात्मक लोकतंत्र आहे आणि ते तसंच राहायला पाहिजे. आणि आपण एक आपल्या संविधानाचे जे तीन प्रथम शब्द आहेत, युनिटी, फ्रॅटर्निटी आणि इक्वालिटी, जस्टिस, हे आपण ह्या, ह्या शब्दांचा जो अर्थ आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायची
धोक्यात आलं असं
अगदीच चिंता आहे.
का काय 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 कारण वाटतं नेमकं काय?
ज्या पद्धतीनं सगळं केलं जात आहे, ज्या पद्धतीनं लोकशाही खतम करण्याची आणि हे हुकुमशाही लादण्याची एक चेष्टा केली जाते, त्या पद्धतीने हे चिंता फार स्वाभाविक आहे.